भांडे घासून नाही बरं का मी भांडे लय राग करते बेले. आव बघ नाही कसली राग एका जागेवर कालपासून. नाही ना ओलं बघ ना किती ओलं आहे त्याचं. शिपाड शिपाड टाकले गोळा करून आता शेण शेण राहिले यावा भरा येते ते पडत नाही ना भराय आलं. असं धरता येतं पटा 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 जाता येतं नाही. रोज आपलं वाटाणा व्यायाम पळू पळू व्यायाम करण्यापेक्षा बरं आहे नाही. सकाळ सकाळ व्यायाम होते ना का नाही, काम बी होतं व्यायाम बी होतं. सकाळ सकाळ पहाटेच उठायचं, ह्या हु हा हु करीत उभं पळायचं. कसला व्यायाम आहे? डेली पाचला उठायचं सकाळ पाच पाचला उच उठून शेण काढायचं. व्यायाम करायची गरज नाही, रोज व्यायाम चालू असतो ह्यो डेली बारा महिने. ए बाबा ढकली तो काय तू, हीच लक्ष्मी म्हणायचं आपली. बाबा व्यायाम होतो का नाही? कसला व्यायाम? गावरान व्यायाम म्हणायचा.
उचलायचं. हे बघा व्यायाम, ठीक आहे, कसला व्यायाम. अरे मारत काय रे बाबा? होय मारत जरा घट टाकतो ना खाली, चिटकून बसते पातळी.
झाडू द्यायचंय तुम्हाला?
हम्म,
अहो कमी टोपलं भरी जात जाते, कमी भरी जात टोपलं पोटात कुठं कुठं.
हो कवर यार जरा मारायची इकडे, कवर यार जरा मारायचे
हा अहो यार जराचं झालं तुमचं खरं.
दोन टोपल्यात जिकडे तिकडे
उचलत तेवढं तुम्हाला.
बघूत ना, उचलायचं कसं तरी.
बाय बाय मालक, ते चांगलं शर्ट कसं तुम्ही वाटोळ केलंय.
काय झालं, चांगलं झालं वाटलं.
हा मग
ते चिपड उचलून नेऊन टाकताना मोतायचं.
चिपडा उचलून आज आवडते धुता धुता लय हाताचे मग सगळं मनगट मोडत येत ना.
जाऊ दे, आपण ह्याला आता रानातच वापरू. काय करणार
रानातच असं तर वापरतात, पण जरा नीट वापरा ना, सगळंच भरून गेलोय ते.
अगं मला काय माहिती भरण म्हणून.
बरोबर असं महागारी बघा बरं, सगळं हितूनची पार कमरापासून हितवर भरवलं ना तुम्ही.
ह्याच्यात गटोड बांधण्याची
नुसता निर्म्याचा एक किलोचा पुढं आणायचंच काम झालंय आता.
काय करावा
मी रोज मी म्हणते कसं भरतं की
रोज.
काय हो दिन काय जाऊ दिन. हा अवघड आहे.
जाऊ दे आता काय करा. हा तिथं ठेवतो टोपलं, त्याला भरायचं पाहिजे, टाकलं भरून.
शिळी येईल या दादाची. काही नको रे आणू इकडं, काय गरज नाही. पाट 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 दिली काय माया येईल का तिला? का गहू खाऊनच बसायली? ए अगं इकडं बघ की तुझी लेक, इकडं इकडं ही तुझी लेक बघ की.
नाही बघत.
का मग का मग बघा ना, पहिल्यांदा पाट आहे काय?
हं. हे नवीन नवीन असल्यामुळं तसं करते.
नवीन आहे का पहिल्यांदा आहे?
पहिल्यांदा पहिल्यांदा नवीन आणि पहिल्यांदा एकच आहे की.
असं असते काय? ए पिलू, तिला घाण लागलेली माझ्या गोळ्या हे तिथं माझ्यावर लागलेलीच बघायला लागली ती.
हा हा
चला चला, घरचं काम सकाळ सकाळचं राहिलं या.
हा ते काय माहिती ते झाड.
पहिले तुम्ही आंघोळ करून घ्या बरं. पाणी ठेवू का?
हो हो बरोबर झालं बघ.
झालं ना?
हरिलक्ष्मी हरिलक्ष्मी म्हणायची. हा
ठेवला का अलीकडे?
ठेवलं ठेवलं
तुम्ही हाय तिथं ठेवला आणि ठेवलाय ठेवलाय म्हणून कशाला ठेवलाय?
ठेवलं रे बाबा. करावं लागते आता. माझ्या हातावर पाणी होत बरं.
तुम्हाला ह्या बकेटमध्ये पाणी ठेवलं मी मग मग काही हात धुवायला.
तिच्या कुठं ते करतीस आता?
हा
तिथं सगळं गार आहे.
मग पलीकडे भांड्याला पाणी ओतलं तिथं हे करा.
लागलं घ्यायला लागलं. हे कागद उचलून टाकायचे, हे गोळा करून हे कर की
चूल पेटवायची, चूल पेटवायची त्यांनी.
ओलं झाल्यावर पेटू तिथं
चूल पेटवायची. तिकडे कुठं हात धुवायला? त्या इकडं पटांगणाला तिथं टोपलं तुम्ही कचरा करा.
भावली किती पाणी टोपलं हे काय हे टोपलं? रात्री पावसात फुल भरलं होतं टोपलं ते पाहुण्यानं.
हम्म
हो, ओझं झालं त्याचं. कागद कागद गोळा कर
कागद कागद कोण आणायला लागले असलं खायला पुडकीत कशाला?
दीदी. करू का म्हणून गार पाणी
गार पाण्यानं काय करू मला लय गार लागायले पाणी.
काय होत त्याला?
उगा येड्यावानी करू नका. दुखणं फिकणं आलं त्रास लेकरांना गच्ची बसा नगर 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 नगर.
लई घाण हे बघ ना, कसं तरी वाटायला. आव
ते शर्ट काढून ठेवा. मी आता पाणी गरम करतो लगेच चुलीवर हकाळी करतो. चुलीत घातलं की करा. ते खाली लाकडं दोन आहेत का ते मोडून द्या मला एवढं. लाकडं ताकद लावायला नाही ताकद राहिली. लाकडं द्या मोडून तेवढं.
आता कुऱ्हाड कुठं आहे? कुऱ्हाड
कुऱ्हाड बी तिथंच आहे. बस करे बस कर रूमात आहे.
लाकूडच पडतो. भांडे घासायला नाही बरं का मी. भांडे घासायला नाही बघा, मी दुधाचं भांडं घासवले नाही तर म्हणता आणि बघा इतकं मोठे भांडे घासीत बसले सकाळ सकाळच्या पारी. काय काम आहे का नाही तसलं काय नाही बरं का. हे माझ्या धार काढायसाठी म्हशीची भांडे घासायले, कारण आपल्याला दुसऱ्याने घासलेले आवडत नाही. त्याच्यामुळं आपलं आपलं भांडं स्वच्छ स्वच्छ घासायचे, स्वच्छ हे दूध काढायचे. ह्या बघा ह्या बघा हे अशीच पडू दे, आपल्याला काही घेणं देणं नाही. झालं या बघा चकाचक झालंय, आपल्यापुरतं काम झालं. धार काढतो आता.
झाली का धार काढून? कॅटली घासून द्यायची का?
थोडी राहिली धार काढायची.
किती घाणीत बसावं लागतंय दूध खाण्यासाठी बघा. सगळं एवढं सोपं नाही. किती राड आहे दूध खायचं म्हणल्यावर. स्वच्छ दूध आहे का नाही? आहे का? चहा प्यायचा, चहा दुधाचा. हो, थोडं उभा राहा दोन मिनटं. हम्म? काय करू होतं इतकं इतकं हे झालं की पुढे सरकतच नाही. त्याला हे करून आणायचं, लावून आणायचं. कसे लावते करत मलाच माहित नाही. नुसतं घेतलं हे सरळ दात आहे ते तोडावंच लागतं. करवत नुसतं हाय नाही करवत आहे बाई. हाय आमच्यापाशी करवत. काय करावं आपण चलतच नाही. तोडायची पाळी आता. काय करायचं करवत झटत बसा त्याला. दोन चपट टाक.
लय भारी पडली गे लाकडं, लय भारी पडले लाकडं.
हम्म. हो हो भारी फोडलेत ना. बघ ना कुठं असेल ती. मधातच असेल. इथं बाहेर गेलं सगळं वलीनं सगळं सादळून गेलं असेल ते डबडं.
हां
खराब झालं कालच डबडं एक.
खराब झालं
हां, इकडं बाहेरच ठेवतात.
पावसात ध्यान नाही राहिलं.
गवसलं का? नाही तर मग गॅसला पेटवून आण.
नाही गॅस नसते पेटवायचं दगड घेऊन जाऊ.
काय होते त्याला?
भारी आहे.
भारी आहे, पण हांडा आणून टाका का तुम्ही याच्यावर?
हांडा आणून ठेवतो ना.
हं?
हो ना, सगळं चाना मुना खाल्लेले सगळे.
हे लेकरं काढतात मेन कापड टाकत येतं मग कुठं बी कुठं बी टाकलेली मेन कापड उचलून आणायची.
पाच रुपये एक, पाच रुपये एक. बरं आहे ना, चटक्यात जाळ लागतोय.
हो लागत आहे
लागला का?
लागलं लागलं आता लागलं जा.
आणू का हांडा परत?
ढणाणा जाळ लागला ना रडायला.
ढाना ढाना जाळ लागला ना. मेन कापड लय खतरा असतो.
अजून एक लाकूड फोडावं लागते आता.
पडायला चालूच आहे.